नमस्कार. रक्षाबंधन म्हणजे नात्याचं, प्रेमाचं आणि गोडव्याने भरलेला सण. आज बनवणार आहोत खास तुमच्यासाठी राखी स्पेशल माव्याचे गुलाबजामुन. सर्वात प्रथम आपण साखरेचा पाक तयार करून घेऊया. त्यासाठी 1.5 वाटी साखर, 1.5 वाटी पाणी एकत्र करून गॅसवरती ठेवू. त्यानंतर 4 वेलचीच्या पाकळ्या घेतल्या, त्या थोड्याशा ओपन करायच्या आहेत आणि त्या घालायच्या आहेत. त्यानंतर थोडंसं केशर घालायचं आहे. साखरेचा पाक आपल्याला स्टिकी हवा, एकतारी नाही करायचे. साखरेचा पाक थंड व्हायला ठेवू आणि आता आपण गुलाबजामुन करायला घेऊया. सर्वात प्रथम मी 1/4 किलो मावा घेतला आहे. मावा छान असं ह्या पद्धतीने मळून घेऊया आणि त्यानंतर घरी बनवलेला पनीर तो 50 ग्राम घेतला आहे, तोही असा सॉफ्ट होईपर्यंत मळून घ्यायचा आहे. यामध्ये आता 2 पिंच बेकिंग सोडा, 1/3 कपपेक्षा कमी मला इथे मैदा लागला आहे. बेकिंग सोडा मैदा घालून पीठ असं मळून घेऊ आणि एक 10-15 मिनटं बाजूला करून ठेवूया. 10 ते 15 मिनिटांनंतर आपल्याला थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आहे. बॉल्सला थोडंही क्रॅक नको, नाहीतर मग गुलाबजामुन तेलामध्ये किंवा तुपामध्ये फुटू शकतात. सुरुवातीला मी 10 एक असे गुलाबजामुन बनवून घेतले आहेत. त्यानंतर तेल तापत ठेवूया. तेल तापलंय की नाही हे चेक करून घेऊया. तेलाचं टेम्परेचर चेक करण्यासाठी मी एक छोटा बॉल तेलामध्ये सोडते. जर तो व्यवस्थित फ्राय होत असेल, बाकीचे गुलाबजामुनही आपण फ्राय करून घेऊया. गुलाबजामुन फ्राय करताना लो टू मीडियम फ्लेम ठेवूया आणि त्याच्यावरती असे सतत हलवत राहत गुलाबजामुन फ्राय करून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यावरती ते साखरेच्या पाकामध्ये घालूया. तर तयार आहेत आपले मऊ लुसलुशीत गुलाबजामुन. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का? सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.